नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बघा, आपली बेसिक पासून व्हिडिओ चालू आहे. तर बघा, आज आपण नवीन टॉपिक शिकणार आहोत, अपूर्णांक. अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी कशी करायची, भागाकार गुणाकार सर्व काही एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, जास्तीत जास्त लिंक शेअर करायची, व्हिडिओला लाईक करायचं. महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक गेली पाहिजे. चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, एक छेद तीन अधिक दोन छेद तीन अधिक पाच छेद तीन अधिक चार छेद तीन बरोबर किती? अपूर्णांकाची जेव्हाही बेरीज करणार त्यावेळेस सर्व ठिकाणी आपल्याला जो छेद आहे तो छेद समान पाहिजे. पण इथं जर ऑलरेडी छेद समान असेल तर अंशाची जी क्रिया असेल, बेरीज असेल तर बेरीज करायची, वजाबाकी असेल तर वजाबाकी. इथं ऑलरेडी छेद समान दिलेला आहे, छेद समान करण्याची आपल्याला गरज नाही. छेद सगळ्यांचा समान, तो एकदाच लिहायचा. त्यानंतर अंशाची जर बेरीज दिली असेल तर बेरीज करायची, वजाबाकी दिली असेल तर वजाबाकी. इथं बेरीज दिली, मग करा बेरीज, काय येणार? एक अधिक दोन अधिक पाच अधिक चार. सगळ्यांची बेरीज करा, पाच आणि चार नऊ एक दहा दोन बारा, बारा छेद तीन. जर इथं भाग जात असेल, ऑप्शन मध्ये जर बारा छेद तीन दिलं असेल तर ते लिहायचं. जर भाग जात असेल तर भाग पूर्ण देऊन टाकायचा, पूर्ण भाग जात असेल तर. तीन एके तीन, तीन चौक बारा, किती आलं ह्याचं उत्तर? चार, ऑप्शन नंबर तीन. समजलं काय करायचंय? अपूर्णांकाचे सगळ्यात आधी छेद समान करून घ्यायचे. जर ऑलरेडी छेद समान असेल तर क्रिया डायरेक्ट करायची. चला दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न बघा, एकोण एकोणीस छेद सात वजा बारा छेद सात वजा दोन छेद सात. आता याही ठिकाणी तुम्हाला छेद समान आहेत म्हणजे क्रिया डायरेक्ट करायची. वजाबाकी आहे तर वजाबाकी करायची. छेद सगळ्यांचा समान आहे, छेद एकदाच लिहिला सात. आता बघा एकोणीस वजा बारा वजा दोन. आता भरपूर जण कशी वजाबाकी करतात, बारा दोन चौदा, एकोणीस मधून चौदा गेले, कळलं? तर बघा काय करायचं अशा वेळी, एकतर क्रिया उजवीकडून डावीकडे करत चालायची किंवा जे मायनस मायनस आहे त्यांची एकदाच बेरीज करायची, जो प्लस आहे त्याच्यातून मायनस करायचं, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. आता बघा इथं जर आपण उजवीकडून डावीकडे क्रिया केली, एकोणीस मधून बारा गेले, किती उरले? सात. सात वजा दोन किती उरले? पाच. काय उत्तर येणार? पाच छेद सात, ऑप्शन नंबर एक. जर इथं उत्तर जर वजामध्ये येत असेल तर वजा चिन्ह बघा अपूर्णांकामध्ये अंशाला दिलं किंवा मध्ये दिलं किंवा छेदाला दिलं त्याचा काहीच फरक पडत नाही. वजा चिन्ह कुठेही द्या, अंशाला द्या, छेदाला द्या किंवा दोघांच्या मध्ये लिहा. समजलंय? कळलं काय करायचंय? जर छेद समान असेल तर क्रिया डायरेक्ट करायची, जी पण सांगितली असेल ती. आपण बेरीज बघितली, वजाबाकी बघितली. आता पुढचा प्रश्न बघा, आता बघा एक छेद पाच अधिक दोन छेद तीन अधिक तीन छेद तीन अधिक चार छेद दोन अधिक पाच छेद एक. आता ह्या ठिकाणी छेद समान नाहीयेत, मग कशी बेरीज करायची? तर सगळ्यात आधी छेद समान करून घ्यायचे. छेद समान केलं का नंतर तुम्हाला क्रिया करता येईल. आता बघा पहिल्याचा छेद पाच आहे, दुसऱ्याचा तीन आहे, तिसऱ्याचा तीन आहे, चौथ्याचा दोन आहे, शेवटचं एक आहे. छेद समान नाहीये. मग छेद समान करायचं, मग काय करायचं? अशी एक लहानात लहान संख्या शोधायची ज्या संख्येला या जे छेदामध्ये जेवढे अंक आहेत त्या सगळ्यांनी भाग गेला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय काढायची? लसावी. छेदाची काढायची लसावी. आता बघा जर मी संख्या घेतली पंधरा, पाचने जातोय, तीनने जातोय, दोनने जातो का? नाही. मला कोणती घ्यायला लागेल संख्या? पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस. तीस ला बघा पाचने जाईल, सहाने जाईल, तीनने जाईल, दोनने जाईल, एकने जाईल, सगळ्यांनी जातोय. दिलेले जे पण छेद आहेत त्या सगळ्यांनी जातोय. मग त्यांचा छेद मी लिहून घेतला किती? तीस. आता तीस येण्यासाठी इथे मला सहाने गुणायला लागेल, इथे मला दहाने गुणायला लागेल, इथे पण दहाने गुणायला लागेल, इथे पंधराने गुणायला लागेल आणि इथं तीसने गुणायला लागेल. आता बघा तीस एके तीस याचा छेद झाला तीस, पंधरा दुने तीस याचा छेद झाला तीस, दहा त्रिक तीस याचा छेद झाला तीस, दहा त्रिक तीस, पाच सक तीस. सगळ्यांचा छेद आता समान केलेला आहे, मी तीस केलेला आहे. आता ज्या संख्येने गुणलं ना छेदस्थानी त्याच संख्येने अंशस्थानी गुणायचे. म्हणजे इथं सहाने गुणलं तर अंशस्थानी सुद्धा सहाने गुणायचे, इथं दहाने गुणलं अंशस्थानी दहाने गुणायचे, इथे दहाने गुणलं अंशस्थानी दहाने गुणायचे, इथं पंधराने गुणलं अंशस्थानी पंधराने गुणायचे, इथं तीसने गुणलं अंशस्थानी तीसने गुणायचे. गुणले. आता जे गुणाकार आहे तो गुणाकार करा, मध्ये प्लस चिन्ह आहे तर बेरीज करा, वजा असेल तर वजाबाकी. आता करा बेरीज, सहा गुणिले एक सहा प्लस दहा गुणिले दोन वीस प्लस दहा गुणिले तीन तीस प्लस पंधरा गुणिले चार साठ प्लस तीस गुणिले पाच एकशे पन्नास. या सगळ्यांची बेरीज करा. बघा एकशे पन्नास तीस वीस पन्नास किती झाले? दोनशे, दोनशे साठ, दोनशे सहासष्ट. म्हणजेच काय आलं? दोनशे सहासष्ट भागिले तीस. आता तीसने भाग द्यायचंय, पॉइंट मध्ये जाणार, घाबरायचं नाही, भाग द्यायचा सरळ. तर बघा तीसने भाग दिला किंवा सगळ्यात महत्वाचं तीनने भाग द्या. बघा सोपं जाईल, तीनने भाग द्यायला सोपं जाईल, तीनचा पाडा थोडा अवघड जाईल पण तीनचा पाडा सोपं जाईल. तीनने भाग दिला, तीन दहा तीस, इथं दिला तीन आठे चोवीस, दोन उरले, परत तीन आठे चोवीस, दोन उरले, भाग जात नाही, शून्य घेतला, पॉईंट दिला, तीन सक अठरा. आता भाग कसा जाणार आहे? सहा सहाचा. छेदस्थानी एकावर जेवढे शून्य असेल तेवढे घर सोडून पॉईंट येणार. किती शून्य? एक घर. किती शून्य? एक. मग एक घर सोडून पॉईंट तो उजवीकडे सरकणार. पॉईंट कुठे सरकणार? तो उजवीकडे. म्हणजेच ह्याचं उत्तर काय येणार? आठ पॉईंट आठ सहा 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 असा येत जाणार. म्हणजेच ह्याचं उत्तर ऑप्शन नंबर चार.
समजलं काय गेलं? अपूर्णांकाची बेरीज करताना जर छेद समान असेल तर क्रिया सरळ करायची, छेद समान नसेल तर छेद समान करून घ्यायचे. म्हणजेच थोडक्यात लसावी काढायचा. लसावी काढताना तुम्ही छेदाला ज्या संख्येने गुणलं त्याच संख्येने वरती अंशाला गुणायचे. कळलं? त्याच संख्येला वरती अंशाने गुणायचे. मग इथं जो गुणाकार येईल तो गुणाकार लिहायचा, मध्ये प्लस चिन्ह आहे, बेरीज आहे, बेरीज करायची, सगळ्यांची बेरीज करायची, छेद एकच असणार, सगळ्यांचा छेद आपण समान केला तो एकदाच लिहिला. कळलं? मग छेदाने काय करायचं, अंशाला भाग द्यायचं, जे उत्तर येईल ते उत्तर असणार. ऑप्शन मध्ये उत्तर अपूर्णांकात असेल तर तोच अपूर्णांक ठेवायचा, पॉइंट मध्ये असेल तर पॉइंट मध्ये ठेवायचं. कळलंय? पुढचा प्रश्न बघूया. पाच पूर्णांक तीन छेद दोन अधिक सात पूर्णांक चार छेद पाच अधिक सहा पूर्णांक एक छेद तीन बरोबर किती? बघा आता प्रश्न आपण सगळ्या टाईपचे घेतलेत. आता बघा प्रश्न कसा आहे, ह्याला काय म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला भरपूर जण काय करतात, पहिले अपूर्णांकात करतात आणि त्यानंतर बेरीज करतात. तर तसं न करता एकदम सोप्या पद्धतीने जो पण पूर्ण भाग आहे, जो पूर्ण भाग आहे जिथं मध्ये प्लस चिन्ह आहे, मग त्या पूर्ण भागाची एकदाच बेरीज करून घ्या. पूर्ण भाग काय आहे, पाच अधिक सात अधिक सहा यांची सगळ्यांची एकदाच बेरीज करा. सात आणि पाच बारा आणि सहा अठरा. पूर्ण भाग किती आला, अठरा. आता तुमचं अपूर्णांक जे राहिलेत त्यांची बेरीज करा, नंतर तो भाग काय करणार, ह्याच्यामध्ये प्लस. आता अपूर्णांक काय राहिलं बघा, तीन छेद दोन अधिक चार छेद पाच अधिक एक छेद तीन, याचा काय काढा लसावी. पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस. आता तीस येण्यासाठी याला पंधराने गुणायला लागेल, याला सहाने गुणायला लागेल, याला दहाने गुणायला लागेल. जेवढ्याने छेदाला गुणले त्याच संख्येने वरती अंशाला गुणायचे. म्हणजे इथं पंधराने गुणलं तर वरती अंशाला सुद्धा पंधराने, इथं सहाने गुणलं तर वरती सुद्धा अंशाला सहाने, इथे दहाने तर वरती सुद्धा दहाने. आता गुणाकार करा, लिहून टाका. आता बघा गुणाकार केला, छेदस्थानी एकदाच तीस लिहून ठेवले, सगळ्यांचा छेद समान एकदाच लिहिला. बघा पंधरा त्रिक पंचेचाळीस प्लस सहा चौक चोवीस प्लस दहा एके दहा, सगळ्यांची करा बेरीज. पाच आणि चार नऊ, चार आणि दोन सहा आणि एक सात, किती आले एकोणऐंशी छेद तीस. आता बघा परत तीसने भाग द्या, त्यापेक्षा तीनने भाग द्या, सोपं जाईल. तीनने भाग दिला तीन दहा तीस, तीन दुने सहा, एक उरला एकोणीस झाले तीन सक अठरा, एक उरला शून्य घेतला पॉईंट दिला तीन सक अठरा, म्हणजेच काय येणार आहे सव्वीस पॉईंट सहा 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 येणार. तर बघा छेदस्थानी दहा आहे, मग अजून एक घर सोडून पॉईंट येणार, म्हणजेच किती येणार ह्याचं उत्तर दोन पॉईंट सहा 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 असं येणार, बरोबर. पण हे आलंय आपलं अपूर्णांकाचं, पण जो पूर्ण भाग आहे तो किती आहे अठरा, तो ह्याच्यामध्ये आता प्लस करा डायरेक्ट अठरा प्लस काय करणार दोन पॉईंट सहा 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 बेरीज केली, किती आली अठरा दोन वीस, म्हणजेच काय आलं उत्तर वीस पॉईंट सहा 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 येत राहणार. कळलं? ऑप्शन नंबर एक, सॉरी वीस पॉईंट सहा तीन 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 येणार, तीन त्रिक नऊ, सहा सहा नाही येणार, एकदा सहा नंतर तीन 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 तीन, कारण दहा येणार ना, एक उरणार, तीन त्रिक नऊ तीन त्रिक नऊ तीन त्रिक नऊ, म्हणजेच किती आलं दोन पॉईंट सहा तीन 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 तीन. जो पूर्ण भाग आहे तो आपण एकदाच बेरीज केली, तो शेवटी सुद्धा बेरीज करा. कळले काय केलंय? आता जर तुम्ही असं करत बसणार पाच दुने दहा, दहा तीन तेरा, तेरा छेद दोन, तर तसं जरी काढलं तरी सुद्धा उत्तर हेच येणार आहे वीस पॉईंट सहा तीन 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 हेच उत्तर येणार. पण ते करण्यासाठी खूप वेळ लागेल, कारण संख्या मोठ्या होतील, गुणाकार करायला वेळ लागेल, भाग द्यायला वेळ लागेल. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कधीही बेरीज करताना जो पूर्ण भाग आहे त्यांची एकदाच बेरीज करा, जो अपूर्णांक आहे त्यांची बेरीज करा, नंतर जो पूर्ण भाग आहे ते त्याच्यामध्ये प्लस करा. कळलं का? या सगळ्यांचं उत्तर आहे अठरा आणि या अपूर्णांकाचं उत्तर आहे दोन पॉईंट सहा तीन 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 अपूर्णांकाचं. परंतु आपल्याला कोणतं पाहिजे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक, सगळ्यांची बेरीज. मग पूर्णवाल्याची पण बेरीज, अपूर्णांकवाल्याची पण बेरीज, दोघांची काय करायला लागेल बेरीज. समजलंय? आता बेरीज समजलं असेल, पुढचा प्रश्न बघा गुणाकार. मध्ये जर गुणिले चिन्ह असेल तर आपण खालीवर किंवा तिरकस कुठेही भाग देऊ शकतो. ज्या वेळेस गुणाकार चिन्ह असेल त्यावेळेस आपण कुठेही भाग देऊ शकतो, खालीवर किंवा तिरकस. मग बघा काय आहे, पाच छेद बारा गुणिले चार छेद तीन गुणिले नऊ छेद दहा, कुठेही तिरकस भाग देऊ शकतो. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, चार एके चार, चार त्रिक बारा, तीन ला तीन गेले, पाच एके पाच, पाच दुने दहा, काय राहिले वरती फक्त एक, छेदस्थानी दोन, म्हणजे उत्तर काय येणार ह्याचं एक छेद दोन, ऑप्शन नंबर दोन. समजलंय? गुणाकार मध्ये चिन्ह बेरीज असेल तेव्हा भाग देऊ शकत नाही, पण गुणाकार चिन्ह असेल तर तिरकस खालीवर भाग देऊ शकतो. बेरीज चिन्ह असेल तर फक्त खालीवर भाग देऊ शकतो, म्हणजे छेदाने अंशाला, प्रत्येकाच्या छेदाने अंशाला एवढाच भाग देऊ शकतो मध्ये जर प्लस चिन्ह असेल तर. पण गुणाकार असेल तर खालीवर किंवा तिरकस, खालीवर भाग नसेल जात तर तिरकस सुद्धा भाग देऊ शकतो. कळले? आता पुढचा प्रश्न बघा, सतरा छेद बारा भागिले कंसामध्ये वजा पंच्याऐंशी छेद छत्तीस.
आता बघा, ज्या वेळेस भागाकार चिन्ह येतं ना, भागारा भागाकाराचं उलट गुणिले म्हणतात. उलट गुणिले का म्हणतात? कारण भागाकाराच्या ऐवजी गुणिले चिन्ह येतं आणि जो पुढचा अपूर्णांक आहे तो उलट होतो. छेदाचा अंश, अंशाचा छेद, परंतु चिन्ह आहे ते चिन्ह जात नाही, वजा असेल तर वजाच राहतं. कळलं? म्हणजेच पहिला अपूर्णांक काय? सतरा छेद बारा, भागिलेचं होणार गुणिले, जो छेद आहे तो जाणार अंशस्थानी, जो अंश आहे तो येणार छेदस्थानी. मगाशीच सांगितलं तुम्हाला, वजा चिन्ह अंशाला द्या किंवा छेदाला द्या किंवा मध्ये लिहा, काही फरक पडत नाही, पण वजा हे वजा द्यावंच लागणार. कळलं? मध्ये लिहिलं तरी चालेल. भाग जात असेल भाग द्या, गुणाकार चिन्ह तिरकस भाग देऊ शकतो. बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस, सतरा एके सतरा, सतरा पाचे पंच्याऐंशी. उत्तर काय आलं? वजा तीन छेद पाच. एक तर तुम्ही असं लिहू शकता वजा तीन छेद पाच, ऑप्शन मध्ये असं असेल तर ठीक, किंवा वजा तीन छेद पाच हेही उत्तर बरोबर आहे, किंवा तीन छेद वजा पाच, ह्या सगळ्यांची किंमत एकच राहणार. या तिन्ही अपूर्णांकाचा, हे तिन्ही अपूर्णांकाची किंमत काय असणार? समान असणार, सारखीच आहे. वजा चिन्ह अंशाला द्या, मध्ये द्या किंवा छेदाला द्या, याच्यात काही फरक पडत नाही, पण वजा असेल तर वजा द्यावंच लागणार. कळलं? भागाकाराचा गुणाकार करताना कधीही चिन्ह व्यस्त म्हणजे जात नाही, चिन्ह आहे तसंच राहतं. कळलं? म्हणजेच किती आले? वजा तीन छेद पाच, ऑप्शन नंबर एक. जर ऑप्शन मध्ये तीन छेद पाच असेल त्याला जर तुम्ही टिक केलं तर उत्तर चुकलं. समजलंय? तर असेच police bharti दोन हजार चोवीस साठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय, जास्तीत जास्त शेअर करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि कसं वाटलं ह्याची सुद्धा कमेंट लिहायची. आज आपण अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, पूर्णांकयुक्त अपूर्णांक सगळे काही कन्सेप्ट क्लिअर केले. समजले? तर बघा, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. चला इथेच थांबूया. Thank you. Jai Hind.